नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल की आज रोजी मुंबई पोलीस, मुंबई कारागृह, मुंबई चालक तिन्ही पदाचे निकाल लागलेले आहेत. निवड झालेल्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. मात्र जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीत आहे त्यांना एक आतुरता लागलेली का मी तुम्हाला सांगितलं होतं का विद्यार्थी मित्रांनो, असे किती मुलं आहेत का ज्या मुलांचं मुंबई सीपीला पण सिलेक्शन झाले, चालकला पण सिलेक्शन झाले किंवा कारागृहाला पण सिलेक्शन झाले, पण एक मेन सिलेक्शन हे मुंबई सीपीला आहे. लक्षात येते का? ज्याचं कारागृहाला सिलेक्शन झाले किंवा चालकला झाले ते सोडून द्या फक्त सिंगलवाली, परंतु ज्याचं सिलेक्शन ओनली फक्त मुंबईला झालेलं आहे ते सोडून द्या, पण ज्याचं मुंबई सीपीला सिलेक्शन आहे आणि सीपी बरोबर त्याचं कारागृहाला पण सिलेक्शन आहे किंवा चालकला पण सिलेक्शन आहे, असे विद्यार्थी किती आहेत? ह्या विद्यार्थ्यांची संख्या आपण काढली, या विद्यार्थ्यांची एकत्रित संख्या जुळवली. खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत की ज्यांचं सगळीकडे निवड झालेली आहे. त्याच्यामध्ये माजी सैनिकांचा जो संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, महिलांची म्हणजे मुलींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि पुरुषांची पण आहे. तब्बल तीनशे प्लस मुलं जवळजवळ असे आहेत का जे सीपीला झालेत आणि चालकला पण झाले जवळजवळ तीनशेच्या आसपास. आणि जवळजवळ मी ती यादी पण दाखवणार, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ती यादी दाखवतोय मी तुम्हाला लगेच समोर, सगळी यादी दाखवणार तुम्हाला. आणि कारागृहाला जवळजवळ ऐंशी पेक्षा जास्त मुलं आहेत का जे सीपीला झालेत आणि कारागृहाला पण झाले. जेवढं मला माझ्या पद्धतीने माहिती पुरवठा करता आला तेवढं मी केलेलं आहे, बाकी मला माहित नाही, त्याच्यात खाली वर होऊ शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामध्ये जेवढं काय असेल ते मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आगामी काळात इथून पुढे बी जी तयारी करणार आपण, जोरदार तयारी आपण करणार आहे. आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीजचा ज्या विद्यार्थ्यांना फायदा झाला त्यांनी मला त्याचा अभिप्राय दिलेला आहे. लवकरच आपली दोन चार दिवसानंतर स्पेशल वर्षभराची महाराष्ट्रातली एकमेव चालू घडामोडी टेस्ट सिरीज सुरू होते का ज्याच्यामध्ये चालू घडामोडीचा पेपर सोबतच तुम्हाला रोजच्या पेपरच्या कात्रणं असतील, इतर प्रश्नांचा साठा असेल, इतर I am P question असतील, इतर चालू घडामोडी क्वेश्चन असतील, हे सुद्धा आपल्या ग्रुपवर मिळत जाणार आहे मोफत. खाली जो नंबर दिसतोय या नंबरवरती मला तुम्ही मेसेज करायचा आहे. फक्त टेस्ट सिरीजची फी भरावी लागणार आहे तुम्हाला. टेस्ट सिरीज नंतर तुम्हाला बाकीच्या त्या गोष्टी मोफत मिळतील. रजिस्ट्रेशन फी फक्त पंच्याहत्तर रुपये असणार आहे, बाकी सगळं फ्री असेल. ओके, ठीक आहे मित्रांनो, ती जी यादी आलेली ती यादी माझ्याकडे आलेली ती यादी मी तुम्हाला दाखवतो, त्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल का किती प्रमाणात मुलं डबल आहे आणि तुम्हाला किती संधी येऊ शकते. वेटिंगवाल्या मुलांचं काय असणार आहे लक्षात ठेवा. जे मुलं चालकला वेटिंगला आहे त्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, निश्चिंत राहा, तुमचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार. चालकला वेटिंगला जे जे कारागृहाला एक एक किंवा दोन दोन वेटिंगला आहे त्या पण मुलांचं सिलेक्शन होणार. मात्र जे सीपीला काही विद्यार्थी का सेम मार्कावरती वेटिंगला आहे, काही विद्यार्थी सीपीला सेम मार्कावरती वेटिंगला आहे त्यांना संधी येऊ शकते. जे दोन दोन तीन तीन मार्काने वेटिंगला आहे त्यांना संधी येणार चान्सेस कमी आहेत. मात्र अजून एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला ही सांगायची की आता एक काम करा की आपल्याला मित्रांनो आपण एक काम करा आता काय की आपण जे आपल्याला ज्यावेळेस प्रतीक्षा यादी पडेल त्याच्यानंतरच मला कॉल आणि एस एम एस करा, तोपर्यंत करू नका. कारण का वेटिंग लिस्ट कशा पद्धतीने लागते, आपल्यामध्ये किती मुलं आलेले आहेत, आपले सेम इयरचे मुलं आहेत का, सेम तारखेचे मुलं आहेत का, याच्यामुळे गडबड होऊ शकते, खालीवर आपला अंक होऊ शकतो. त्याच्यामुळं वेटिंग लिस्ट जेव्हा येईल तेव्हाच मला तुम्ही कॉल आणि एस एम एस करा. आता कोणी कॉल एस एम एस करू नका. मी आता तुम्हाला जातोय घेऊन आणि दाखवतोय आता लिस्ट. आता मी तुम्हाला प्रॉपर जी ज्या लिस्ट आहेत त्या लिस्टकडे नेतो आणि त्या लिस्ट आता आपण या ठिकाणी पाहू. ओके, चला तर मग आपण पाहूया आता त्या लिस्ट काय कशा प्रकारच्या लिस्ट आहेत, चालक आणि कारागृहची पण आणि सीपी आणि चालकची पण. ओके ठीक आहे, चला. ओके बघा लिस्ट पाहूया आता आपण. बघा आता ह्या ज्या याद्या आहेत ह्या याद्या आपण या ठिकाणी पाहणार आहे. लक्षामध्ये ह्या याद्या मी तुम्हाला सांगतो. आता ह्या ज्या याद्या काढलेली हे आमचे अं, मित्र म्हणजे नुकतीच ओळख झालेले गरुड अभ्यासिका किनगाव चौफुली अंबड जिल्हा जालना या ठिकाणचे आमचे मला वाटतं सौरभ भोजने सर आहेत. त्यांनीच सगळ्या लिस्ट शॉर्ट केल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये ज्या काही तुम्ही लिस्ट बघितल्या आधी मेरिट लागण्यापूर्वी ज्या काही लिस्ट आल्या त्या सगळ्या लिस्ट त्या सरांच्याच लिस्ट होत्या. त्यांनी त्या प्रकारे त्या लिस्ट हे केलेलं आहे आलं लक्षामध्ये. आणि त्यांनी मला पण ही लिस्ट त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अंबड तालुक्यातील जालना जिल्ह्यातले सर येते. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की एक मिनिट मी माझा फोटो जरा थोडा बारीक करतो. हा वरती दिसत असेल तुम्हाला की मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मुंबईसाठी सिलेक्शन झाले त्याच विद्यार्थ्यांचं ड्रायव्हरसाठी निवड झालेली असे किती विद्यार्थी पाहू शकता तुम्ही. आता या ठिकाणी तुम्ही पा-, पाहिला विद्यार्थी सुरेश हिरामन दिकोले. आता हा विद्यार्थी एकशे एकोणचाळीसनी सीपीला पण झालाय आणि एकशे छत्तीसनी ड्रायव्हरला झालाय. राहुल मोरे एकशे अडतीस सीपीला झाला, एकशे पस्तीस चालकला झाला. किंवा क-, सगळे लिस्ट आहे, टोटल लिस्ट तुम्ही पाहू शकता. ही पूर्ण टोटल लिस्ट आहे आणि ही लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलला पण देतोय मी. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मी टेलिग्राम चॅनल लिंक तुम्ही मोजू शकता. I think मला वाटतं तीनशे प्लस मुलं आहेत जवळजवळ. हे पहा तुम्ही पाहू शकता ही लिस्ट का तीनशे प्लस मुलं आहेत जवळजवळ. किती मुलं आहे माहिती आहे? ती एक मिनिट, तीनशे प्लस असे मुलं आहेत का ज्या मुलांचं पाहू शकता तुम्ही तीनशे प्लस जवळजवळ साडेतीनशे तीनशे अकरा का काहीतरी मुलं असावं मला वाटतंय का ज्या मुलांची निवड सीपीला झाली असतानाच चालकला पण झाली. मग विचार करा, जर चालकला जर तीनशे जागा रिक्त होत असतील, एक सर्व्हिसमॅनच्या असतील, मुलींच्या असतील, मुलांच्या असतील, तर तुम्ही एक विचार करा की कशा पद्धतीने वेटिंग लिस्टला संधी मिळू शकते किंवा कशा पद्धतीने वेटिंगवाल्यांना बोलावलं जाऊ शकतं. तुम्हीच एक विचार करा. आता ही फिमेल आहे सपोज, ही कोण आहे? नकुशा आप्पासुल. या मुलगी एन टी सी मधून हिची एकशे छत्तीस मुंबईला पण झाली आणि एकशे सत्तावीस चालकला पण झाली. ही मुलगी फिमेल आहे. किंवा आता अजून सांगतो तुम्हाला, पुढे बघा तुम्ही, एक्स सर्व्हिसमॅन एसीबीसीचे हे प्रशांत यादव सर, काही एक्स सर्व्हिसमॅन मध्ये एकशे चौतीस मुंबई झाली आणि एकशे चौतीस चालकला पण झाले, म्हणजे दोन्ही का सारखेच आहे. म्हणजे असे जे उमेदवार आहेत का जे उमेदवार चालकला पण झालेले आहेत आणि जे उमेदवार सीपीला पण झालेत ते उमेदवार साहजिकच आहे, पंच्याण्णव टक्के उमेदवार ही सीपी जॉईन करणार आहे, म्हणजे त्या चालकची जागा तेवढा रिक्त होणार आहे. सगळ्यात खात्रीशीर माहिती दिलेली मित्रांनो. मग आवडत असेल व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. आता ही यादी मी सगळी वाचत नाही, भरपूर उशीर होईल. ही यादी मी तुम्हाला टेलिग्रामला टाकतो, आपल्या टेलिग्रामची लिंक आहे खाली, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही ती यादी तुम्हाला मिळू शकते. सॉरी, सुभाष भोजने सर आहेत, सौरभ भोजने बोललो मी, सुभाष भोजने सर आहेत जालन्याचे. त्यांनी परिश्रम आणि अथंग परिश्रम घेऊन ही यादी त्यांनी तयार केलेली आणि मला दिलेली. सर तुमचं मनापासून खूप खूप आभार. अंबडचे सर आहेत, गरुडा अभ्यासिका संचालक आहेत ते सर, त्यांनी ही यादी बनवलेली, मी यादी बनवलेली नाही. ज्याचं त्याचं श्रेय ज्याला त्याला देणं गरजेचं आहे. ती यादी ह्या सरांनी बनवलेली आहे आणि मला त्यांनी ती पाठवली. मात्र ही यादी बनवण्यासाठी मी त्यांना सांगितलं होतं की सर तुम्ही कृपा करून यादी बनवा आणि ही यादी सरांनी माझ्यासाठी बनवली. सर धन्यवाद. ओके, ही यादी तुम्ही पाहू शकता मित्रांनो का याच्यामध्ये तुम्ही दिसेल. आता ही जी यादी आहे ना मित्रांनो, ही यादी कशाची माहिती का? ही यादी कशाची आहे? जे विद्यार्थी सीपीला झाले आणि चालकला झाले असे. आता जे काही असे का जे सीपीला झालेत आणि कारागृहाला पण झाले ती पण यादी पाहतो. आताच आपण मुंबईची यादी पाहिली मागं, ही कारागृहाची यादी तुम्ही पाहू शकता का जे असे काही विद्यार्थी का जे कॉन्स्टेबलला पण झालेत आणि ते कारागृहाला पण झालेले आहेत. अलग लक्ष, म्हणजे जे विद्यार्थी कॉन्स्टेबलला पण झालेत आणि ते कारागृहाला पण झालेत असे जवळजवळ मला वाटतं हे बघा या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता दोन पेज म्हणजे जवळ ऐंशी प्लस मुले आहेत, काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी मुले. मग जे जे विद्यार्थी कारागृहाला वेटिंगला एक दोन मार्कांनी, त्यातले हे ऐंशी विद्यार्थ्यांनी जर सीपी जॉईन केलं तर ते तुम्हाला कारागृहाची जागा खाली होणार आहे. जे काही तीनशे अकराच्या आसपास काहीतरी मुलं आहेत का जे चालकला निवड झाली, ते मुलांनी चालक सीपीला जॉईन होऊन सॉरी सीपीला निवड झाली आणि चालकला पण निवड झाली, ते विद्यार्थी सीपी जॉईन करणार आहे. चालकच्या परत जागा, चालकच्या जवळजवळ दोनशे अडीचशे जागा चालकच्या अजून खाली, म्हणजे चालकची वेटिंग भरपूर मोठी वेटिंग वर येणार आहे. आलं लक्षामध्ये, जागा नाही वाढणार चालकच्या, वेटिंगवाल्यांना संधी ज्या मिळण्याचे चान्सेस फार आहे. फक्त एक काम करा, आता जोपर्यंत वेटिंग लिस्ट येत नाही ना तोपर्यंत मला कोणी कॉल आणि एस एम एस करू नका. आलं लक्षामध्ये, वेटिंग लिस्ट लागल्यानंतर मला कॉल आणि एस एम एस करा. आणि अजून एक, जर आपण चालू घडामोडीची एक महत्वाची टेस्ट सिरीज सुरू करतोय मित्रांनो, अतिशय महत्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज सुरू करतोय, त्या टेस्ट सिरीजला जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावरती मला एस एम एस कॉल करा. अतिशय महत्वाची टेस्ट सिरीज, एक वर्षभर फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये एक वर्षभर शिकायला भेटणार तुम्हाला, रोजचे पेपर भेटणार आहे, रविवारी सुट्टी असणार, एकदम दर्जेदार पेपर असणार, फक्त चालू घडामोडी, ओनली वन चालू घडामोडी. आणि लक्षामध्ये चालते मित्रांनो, आपण भेटू परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, वेटिंगला असणार आणि तुम्हाला कळलं असणार आता किती विद्यार्थी, तीनशे अकराच्या आसपास विद्यार्थी ते हे असे कंबाईन आहे का जे चालकला झालेत आणि सीपीला झालेत, आणि ऐंशी प्लस विद्यार्थी आहेत का जे कारागृहाला झालेत आणि सीपीला झालेत. त्याच्यामुळे आता काय ताण मिटला का? माहिती आवडली ना? हारदे सरांनी सांगितलं एकदम परफेक्ट माहिती आली ना? ओके चालेल, मग काय अडचण नाही, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता खरेदी.
या व्हिडिओचे प्रायोजक आहेत नवीन सुधारित तेराव्या आवृत्ती दोन हजार पंचवीस चोवीस म्हणजेच पन्नास हजार जम्बो. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे यांचा पन्नास हजार जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधला अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर पंचवीस हजार जम्बो जे तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पंचेचाळीस आणि त्याच्यानंतर आता एवढ्या यशानंतर पन्नास हजार जम्बो सरांचा मार्केटमध्ये आलेला आहे. आगामी सगळं कारागृह भरती असेल किंवा आगामी होणार नवीन भरती असण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार हा जम्बो. ह्या जम्बोचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर पंधरापेक्षा जास्त प्रश्न आले असेल तर A five, A four, A C three, D two, F E one असे तुम्हाला रँकिंग दिलेले आहेत. म्हणजे जे पस प्रश्न जास्त महत्त्वाचे त्यांना फाईव्ह स्टार आहे, थ्री स्टार, फोर स्टार असं केलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर नवीन राज्य मंत्रिमंडळ पण असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला पन्नास हजार प्लस जम्बोमध्ये सामान्य आणि मराठी संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. भाग एक आणि भाग दोन पण लगेच येतोय. मराठी व जी के मित्रांनो, एकूण पॅचेस नऊशे साठ, मूल्य सहाशे पन्नास रुपये. भारतीय प्रकाशन पुणे अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, नक्की खरेदी करा हे पुस्तक. पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन ब्याऐंशी वीसला फोन करून तुम्ही डेमो कॉपी मिळू शकता. सर्व बुक स्टॉल उपलब्ध आहे. पन्नास हजार जम्बो आपल्या जवळच्या बुक स्टॉल जाऊन फक्त भारतीय प्रकाशन जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच हा पन्नास हजार जम्बो काढून देतील. ओके, ठीक आहे.